सकाळी जे डंपिंग ग्राउंडवरचं जाळ विझवण्यात आला होता ग्रामपंचायतमार्फत टँकर पाठवून पाणी ओतून, तेव्हा तो विझलेला होता 90%, 95%. त्याच्यानंतर दुपारी आम्ही बघितलं तेव्हा 5% कुठं कुठं धग होती, म्हणजे विझवणाऱ्यांच्या लक्षात आली नसावी. आणि दुपारी आमचा अंदाज होता की संध्याकाळपर्यंत ही भट्टी अजून पेटेल आणि पुन्हा तसंच होणार आहे. तर ग्रामपंचायतने जो प्रयत्न केलेला आहे विझवण्याचा, काल संध्याकाळी पण केला त्यांनी टँकर पाठवून आणि आज सकाळी पण, तो नक्कीच कौतुकास्पद आहे, त्यांचे आभार. परंतु त्याच्यावर ठोस कारवाई झाली पाहिजे, कारण दुपारी जे 5% दिसत होतं धूर, तो आता जवळजवळ 50-60% पर्यंत वाढलेला आहे. आज सकाळी जे टँकरने पाणी मारून हे जे विझवली होती सगळी डंपिंग ग्राउंडचा कचरा जळणारा, त्याच्यामुळे आमच्या सेंट्रल बँक वगैरे एरियापर्यंत आत्तासुद्धा या क्षणी म्हणजे साधारणतः संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत, आता वातावरण चांगलं आहे तिथं. म्हणजे काल परवा तेरवा 2-4 दिवस जे धुळीचं साम्राज्य होतं धुराचं, ते आता ह्या क्षणी संध्याकाळी 6 वाजता नाही आहे सेंट्रल बँक वगैरे एरियामध्ये. आणि आमचे जे दोघं तिघं डॉक्टरांचे दवाखाने आहेत त्या एरियामध्ये पण नाही आहे, कारण सकाळी आग विझवल्यामुळे माननीय ग्रामपंचायत सरपंच प्रतिनिधी किरण काटकर सरांनी स्वतः लक्ष घालून ते टँकरने बुजवलं, विझवायला सांगितलं, 95% विझलं होतं. दिवसभर ही भट्टी बंद होती, कमी होती, स्लो होती, कारण जे 5% राहून गेलं होतं त्याचा हा भडका उडालेला आहे. पण दिवसभर अतिशय कमी उत्सर्जन होतं हे धुराचं, त्याच्यामुळे आत्ता ह्या क्षणी 6 वाजता प्रत्येकाने चेक करून घ्या, आमच्या भडगाव दरवाजापासून सेंट्रल गल्ली, सेंट्रल बँकेपर्यंत अगदी स्वच्छ वातावरण आहे. आणि या क्षणी संध्याकाळी 6 वाजता हा धूर जातोय आणि बाजारपेठेमध्ये मात्र लोक खोकलतायत. बाजारपेठेमध्ये हा धूर सर्वत्र खेळतोय.
अजून तो भडगाव दरवाजाच्या वरती चढलेला नाही आहे, पण हा असाच वाढत राहिला तर रात्री भडगाव दरवाजाच्या पुढे सेंट्रल बँक वगैरे आणि या सगळ्या नदी किनारच्या लोकांचं रात्र ही धुरातच राहणार आहे. तर अतिशय कार्यतत्पर पद्धतीने माननीय सरपंच प्रतीक्षाताई काटकर यांनी दखल घेऊन, माझ्या आव्हानाची दखल घेऊन कार्यतत्पर सरपंच माननीय प्रतीक्षाताई काटकर, सरपंच पती माननीय किरण काटकर सर यांनी ज्या तातडीने टँकर पाठवून हा जाळ विझवला होता आणि त्याच्यामुळे आज आमच्या एरियात बरंचसं चांगलं वातावरण आहे. पण कामगारांनी तो 5% राहूच दिला तर त्या 5%चा 50-60% झालेला आहे आणि हा धुराचे लोट आता संपूर्ण बाजारपेठेत ह्या क्षणी आहेत. आज दिनांक 22 नोव्हेंबर 2024 संध्याकाळी 6 वाजता मार्केट एरियामध्ये धूर आहे. लोक खोकलत आहेत. लोकांना वाटतं आहे की तो धूळ वगैरे असेल, मातीची वगैरे, परंतु धूळ नाही, तो धूर आहे, प्लॅस्टिकचा धूर आहे, जीवघेणा धूर आहे. अजून भडगाव दरवाजावरती पोहोचलेला नाही आहे. खूप छान वातावरण होतं संध्याकाळी 6 पूर्वी, जे 2-4 दिवसापूर्वी अतिशय भयानक वातावरण होतं धुराचं, ते अजून आमच्या एरियात झालेलं नाही, पण ते आता होईल, कारण हे उत्सर्जन असंच चालू राहिलं तर हमारी रात कत्तल की रात है. प्रत्येक रात्रीमध्ये जीव मुठीत धरून दरवाजे खिडक्या बंद करून बसावं लागतं. तर कृपया दखल घ्यावी. ज्यांनी सहकार्य केले त्यांचं मान्य ग्रामपंचायतचं किरण काटकर सरांचे आभार. पण चांगल्या पद्धतीने उपाययोजना करण्याचा कृपया प्रयत्न करा. नंतर आपण बसू, बोलू आणि तुम्हालाही प्रशासनाचं, वरिष्ठांचं, जिल्हा परिषदेचं, कलेक्टर ऑफिसचं, आमदार खासदारांचं सहकार्य तुम्हाला कसं मिळेल याच्यासाठी आम्ही सगळे पत्रकार प्रयत्न करू की जेणेकरून तुम्हालाही काहीतरी मदत झाली पाहिजे वरिष्ठांकडून. जर हे आवरण्याला अवघड असेल तर नक्कीच मदत होईल तुम्हाला. याच्यासाठी आम्ही कष्ट करू, कारण गाव आमचं हे, त्रास आम्हालाही होतो आहे. एकटी तुमचीच जबाबदारी नाही. हे डम्पिंग ग्राउंड आताच्या ग्रामपंचायतने तयार केलेलं आहे असं आम्ही मुळीच म्हणत नाही. जेव्हापासून कचऱ्या गाड्या सुरू झाल्या गावात तेव्हापासून इथंच डम्पिंग चालू आहे. त्यावेळेस त्या ग्रामपंचायतीपासून आणि त्या काळापासून हे चालू आहे, म्हणून कोणाला दोष देण्याचा उद्देश नाही आहे. फक्त कोणालाही दोष देण्याचा उद्देश नाही. तेव्हाच्या ग्रामपंचायतला, सरपंचाला नाही, तेव्हाच्या आमदार खासदारांनाही दोष देण्याचा उद्देश नाही आणि आताच्या ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, आमदार, खासदार कोणालाही दोष देण्याचा उद्देश नाही. परंतु या जीव घेण्या संकटातून आमची सुटका करा अशी एक विनंती आहे. माझा आतासुद्धा जीव गुदमरतो इथं. <clears throat> तर बघा, हा प्लॅस्टिकचा धूर आहे, हा आम्हाला मारणारच आहे. इतका भयंकर आहे. सर्वसामान्य जनतेला त्याचं काही वाटत नाही, पण साहेब हा भयंकर प्रकार आहे. बघा, पाणी दूषित आलं तर 20 रुपयाचं बाटलं विकत घेऊ शकतो, पण हवा दूषित आली तर जायचं कुठं? इतका भयंकर प्रकार झालेला आहे. आणि म्हणून मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की गाव सोडावं लागणार आहे. तर सध्या गाव माननीय ग्रामपंचायत आणि माननीय किरण काटकर सर यांनी तातडीने उपाययोजना केल्या होत्या. आज सकाळी आणि काल संध्याकाळी टँकर पाठवून पाणीने विझवायला लावलं. म्हणून आता शक्यता वाटते की गाव सोडायची गरज नाही. आपले कर्तव्यदक्ष किरण काटकर सर हे नक्कीच दखल घेतील आणि इतरही काही स्थानिक स्वराज्य संस्थांचं जर या काही दायित्व असेल, जबाबदारी असेल तर त्यांनी पण दखल घ्यावी. नगरदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.